राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता. आता जून महिन्याची सुरुवात देखील झालेली आहे. आता सविस्तर अपडेट जे आहे ते पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाची प्रत्येक बातमी तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज जर आपण पाहायला गेलं तर आज आपल्याला दुपारनंतर चांगलंच वातावरण सक्रिय पाहायला मिळू शकतं व उद्या तर आपल्याला जोरदार पावसाची शक्यता देखील राज्यात पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर आपल्याला अकलूज साताऱ्याच्या भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये विजांचा कडकडाट जास्त प्रमाणात पाहायला मिळू शकतो. या ठिकाणी वाई, लोणाड, फलटणचा भाग असेल याही ठिकाणी वातावरण सक्रिय होतानाची स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर जास्त ढगाळ स्थिती अजून देखील निर्माण झालेली नाहीये, परंतु आपल्याला काही वेळानंतर या ठिकाणी शिडकावा, काही ठिकाणी मध्यम पाऊस अशी स्थिती पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहायला गेलं मायणी, विटा, वडूज, कराड, इस्लामपूर, तासेगाव, कोची, जत, सांगलीचा काही भाग असेल इकडे या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसून येणार आहे. तसेच इकडे सांगलीचा जतचा जो भाग आहे याही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जर आता आपण पाहायला गेलं तर इकडे अकलूज, इंदापूर या भागात, पालवी, पंढरपूर इकडे या ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी झालाच तर होईल, जास्त शक्यता नाही आहे. मात्र इकडे धाराशिव, बीड, बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, करमाळा, केज, परळी, अहमदपूर, उदगीर, जामखेड काही भाग असेल, नांदेडचा काहीच भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. परंतु हा पाऊस सगळीकडे नसणार आहे, तुरळक भागापुरता आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. या पावसाचा जोर हळूहळू वाढत जाणार आहे. कोणत्या ठिकाणी मध्यम तर कोणत्या ठिकाणी मुसळधार देखील येते काही दिवसामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. अशी स्थिती शेतकरी मित्रांनो राहणार आहे. म्हणजे मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात आजपासून पावसाला हळूहळू सुरुवात होत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.